नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे बघू शकता, तर तुम्हाला दिसत असेल की काय आहे, तर हे आहे तळं. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे की या तळ्यामध्ये साळ सुद्धा आहे. साळ म्हणजे ज्याचे तांदूळ तयार होतात, जे आपण भात खातो त्याचेच जे ही बिया असते मित्रांनो, ज्याचं म्हणजे आपली कशी ज्वारी असते तसंच साळीचं पीक आमच्या तळ्यामध्ये आहे. तरीसुद्धा आम्ही साळ काय याच्यातून तयार करत नसतो. आमच्या इकडे गिरण्याच नाही तर त्याच्यामुळं साळ काय याच्यातून काढू शकत नाही. मात्र महत्त्वाचं म्हणजे साळ कशाला म्हणतात ते सांगतो मित्रांनो. आपण जे तांदूळ खातो, जे भात खातो आपण, त्याला साळ म्हणतात. मग नंतर त्याच्यातले आपल्या जे गव्हाच्या ओंब्या असतात तशा ओंब्या राहतात याच्यासुद्धा, आणि मग त्या ओंब्या बाजूला करून याची साळ तयार करतात. साळ कोणी कोणी बघितलेली आहे त्याने कमेंट करा. तर चला पहिले तुम्हाला हे जे तळ्यातली साळ आहे साळ दाखवतो आणि फार सुंदर दिसते मित्रांनो. आम्ही लावलेली नाहीये, ही पहिल्यापणापासून आहे आमच्या तळ्यामध्ये. चला बघून घ्या मित्रांनो, हेच आहे ते तळं. आणि हे बघा, याच्यामध्ये साळ सुद्धा आहे आणि शेवऱ्या सुद्धा आहेत मित्रांनो. माझ्या शेळ्या त्या तिकडे चरत येतात आणि शेळ्या खात येतात शेवऱ्या, आणि आजूबाजूला बाकीच्या चरत येतात आणि बाकीच्या शेवऱ्या खात येतात, काही तळ्यात चरत येतात आणि काही साळ खात येतात. तर चला तुम्हाला साळ जे आहे जवळ जाऊन दाखवतो कशी असते कशी नसते. तर पाण्यात काही मी जाऊ शकत नाही, तरी सुद्धा जाऊन दाखवतो तुम्हाला जवळ साळ. आणि बघा मित्रांनो, हे बघा ही साळ आहे आणि आणखीन भरपूर दाट निघते मित्रांनो. यावर्षी निघली नाही, नाहीतर निघायची राहिलेली असेल. बघू शकता फार सुंदर जागा दिसते, बघू शकता तुम्हाला सुद्धा फार सुंदर जागा दिसत असेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात जळू सुद्धा आहेत. तर ही गोगलगाय असं आहे मला वाटत आहे. तर याच्यात जळू सुद्धा राहतात, जळू तुम्हाला माहीत असतील. तर इथं आहे जळू, तर ते खाली आहेत. आणि साळ बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि बाजूला मंदिर आहे, तर कोणत्या देवाचं मंदिर आहे सांगतो मित्रांनो, हे खंडोबा देवाचं मंदिर आहे. तर मूर्ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो देवाची कशी आहे. आणि याच्यात शेवऱ्या सुद्धा येतात, शेवऱ्या या इथं दोन झूम करून दाखवतो. इथं शेवऱ्या येतात आणि साळ सुद्धा आहे. शेवऱ्या त्या तिकडं ते रासकल चरत आहे, त्या तिथं जास्त शेवऱ्या येतात. मित्रांनो, आता मी आलेलो आहे तळ्याच्या मधात. तर बघा आता तुम्हाला इकडे पाणी दिसणार माझ्या मागून आणि पुढून सुद्धा पाणी दिसणार आहे, बघू शकता. बघा मी तळ्याच्या मधामध्ये आहे. तर चला तुम्हाला साळ बरोबर पैकी दाखवू शकतो इथून, आणि शेवऱ्याचे झाडं सुद्धा दाखवू शकतो. आणि याच्यात कमळाचे फुलं सुद्धा आहेत. कमळाचे फुलं म्हणजे आताच निर्माण झाली नाहीत, तर त्याचे झाडं निर्माण झालेली, तर त्याच्या झाडाचे जे फाटे असतात म्हणजेच त्याचं जे झाडं असते ते झाडं दाखवतो कमळाच्या फुलाचं. तर चला बघू शकता तुम्ही सुद्धा.
पहिले मित्रांनो तुम्ही ही जी साळ आहे साळ बघून घ्या. बघा किती सुंदर अशी साळ दिसत आहे तळ्याच्या काठाला आणि तळ सुद्धा एकदम सुंदर दिसत आहे, बघू शकता. तर मित्रांनो ही जी साळ आहे तर ही साळ आम्ही लावली नाहीये, कोणी लावलेली आहे माहित नाहीये, मात्र आम्ही लावलेली नाहीये एवढं माहिती आहे मित्रांनो. मात्र ही साळ वर्षानुवर्षे टिकून राहती, कधीच खराब होत नाही, काही नाही, दरवर्षी निघते मित्रांनो. आणि पाण्यात येते, फारच कमाल आहे या साळीचं, पाण्यात जीवन जगते. तर दुसरं बघा हे कोणतं गवत आहे तुम्हाला माहित आहे. हे जे गवत आहे याला म्हणतात इचवा किंवा केना. तर हे इचवा आहे असं मला वाटत आहे, केना सुद्धा असाच असतो. तर हे गवत काही करा मित्रांनो, हे काय गवत मरतच नाही, याला काही बी फवारा मात्र मरत नाही. आणि हे आता पाण्यात निघलंय बघू शकता साळीसोबत. आणि महत्वाचं म्हणजे तर आपल्या तळ्यामध्ये आहेत कमळाचे फुलं मित्रांनो, आमच्या तळ्यामध्ये आहेत. आणि ढोनाडी बघा किती पाण्यामध्ये जाऊन हे खात आहे शेवरी. तर शेवरी दाखवतो नंतर, पहिले दाखवतो कमळाचे फुलाचे झाड. तर फुलं आणखीन आले नाहीत, आले तर कमळाचे झाडं पण भरपूर निघले नाही तर थोडेच आहेत. तर आता निघायचे राहिलेले तर चला तुम्हाला झाडं दाखवतो, नंतर शेवरी दाखवतो. मात्र ढोनाडी शेळी बघा पाण्यामध्ये जाऊन खात आहे शेवरी आणि साळ देखील खात आहे, शेवरीसोबत साळ, साळीसोबत शेवरी. लगेच तुम्हाला कमळाचे फुलाची झाडं दाखवतो मित्रांनो. चला मित्रांनो आता मी जातो कमळाचे फुलाचे झाडं दाखवण्यासाठी पाण्यामध्ये. तर आता मी पाण्यामध्ये आलेलो आहे आणि हे बघा हे जे पान आहेत तर हेच आहेत कमळाच्या फुलाचे झाडं. तर हे छोटाले छोटाले बघू शकता. तर हे तयार व्हायचे राहिलेले आहेत. तर आता हे मोठाले होणार आहेत आणि मोठाले होऊन हे होणार आहेत, म्हणजेच याला कमळाचे फुलं लागणार आहेत. तर खूप दिवस बाकी आहेत कमळाचे फुलं लागण्यासाठी. तर दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये येतात, यावर्षी श्रावण महिन्यामध्ये तळ्यात पाणी फुल साचलेलं आहे म्हणून यावर्षी थोडे लेट निघणार आहेत मित्रांनो. कारण की यावर्षी पावसाळा सुरू झाला अगोदरच, मात्र पाणी काय साचलंच नाही कुठंच अगोदर, त्याच्यामुळंच हे कमळाचे फुलं उशिरा निघत आहेत. आणि बघू शकता अख्ख्या तळ्याने कमळाच्या फुलाची झाडं राहतात मित्रांनो. तर या हे जे पानं दिसत आहेत अख्ख्या तळ्यानं राहतात, ते जे कोरडं दिसत आहे मधामध्ये निस पाणीच पाणी, त्यांना सुद्धा कमळाचे फुलाची हे झाडं राहतात. आणि याच्यामध्ये बदकाचा पिलू सुद्धा आहे मित्रांनो या साळीच्या याच्यामध्ये, मला दिसल तर आताच, तर मला बघून पळून गेला असं वाटत आहे. मित्रांनो आता मी तुम्हाला कमळाचे फुलाचे जे झाडं असतात झाडं दाखवले, तर आता राहिलेली आहे तुम्हाला शेवरी दाखवायची. ढोनाडी शेळी शेवरीच खात आहे आणि साळ देखील खात आहे. साळ मी तुम्हाला सुरुवातीला दाखवली, आता दाखवायची राहिलेली आहे शेवरी. चला लगेच शेवरी दाखवतो आणि शेवरी कशाला म्हणतात ते सांगतो मित्रांनो. शेवरीच्या झाडाला शेवरी म्हणतात. मित्रांनो ढोनाडी शेळी शेवरीच्या नादात फार पाण्यामध्ये गेलेली आहे बघू शकता. आणि बाकीच्या शेळ्या काठ्यानं चरत आहेत आणि ढोनाडी शेळीचा नादच नाही, कोठून कोठून गेली बघा. हे जे रेसा दिसत आहेत ह्या रेसा ढोनाडी शेळीनंच केलेल्या आहेत.
आणि तिथरोक गेलेली आहे आणि नेस शेवरी खात आहे, साळ खायचा पत्ता नाही. आणि हे जे दिसत आहे मित्रांनो तुम्हाला पांढरं पांढरं, याला बाम म्हणतात, बाम. तर हे जर पायाला लागलं तर लय पाया खासतात बरं का. तर तरी सुद्धा मी आलेलो आहे. बघू शकता किती सुंदर दिसतंय मित्रांनो. आणि हे जिथं पण साळ जास्त राहते त्या साळेच्याच जागेवर जास्त बघायला भेटतंय. आणि कमळाचे फुलं जिथं जिथं राहतात त्या जागेवर बघायला भेटतंय. ही साळ, कमळाचे फुलं आणि ही शेवरी अशा जागेवरती बघायला भेटते. आणि त्यांच्यासोबत ही पावसाळ्यात पावसाळ्यात बाम बघायला भेटते मित्रांनो. बघू शकता ही पण फार सुंदर असते. तुम्हाला शेवरीचं झाड दाखवायचं म्हणाल तो शेवरी सुद्धा दाखवतो. ही जी आहे ही शेवरी आहे मित्रांनो. आणि शेळ्या याला भरपूर खातात, भरपूर आवडीने खातात, त्यांना फार आवडते. बघू शकता या झाडाला शेवरी म्हणतात आणि ढोणाडी शेळी शेवरीच नेस खात आहे. बघू शकता नेस शेवरीचे झाडे खाते मित्रांनो, नेस शेवरीचे झाडं. आणि हे कमळाचे झाड आहेत. तर तुम्हाला वाटलंच तर शेवरीचं झाड खाऊन म्हणजे शेळीला देऊन दाखवतो की खाते की नाही. बघा शेवरीचं झाड खाल्लेलं आहे, कारण की ती शेवरीची झाडच खाली, साळीला खाईन झाली. मला वाटलं साळीला पण खात आहे शेवरीच्या सोबत, मात्र ही शेवरीचे झाड खात आहे नेस. आणि तळ बघा किती सुंदर दिसत आहे आणि ढोणाडी शेळी त्याच्यामध्ये दिसत आहे. आणि बाकीच्या काठाला चरत आहे या इकडं. मी सुद्धा ढोणाडी शेळीसारखा तळ्यामध्ये आलेलो आहे मित्रांनो. आणि फक्त एवढंच आहे की ढोणाडी शेळी शेवरीचे झाडं खात आहे आणि मी शेवरीचे झाडं खात नाही मित्रांनो. ढोणाडीने खाल्लेले तर आणि शेवऱ्या आणि ढोणाडीचं जगलेलं आहे. ढोणाडी तळ्याच्या बाहेर निघलेली आहे. तर आता मी तुम्हाला मंदिराकडे जाऊन दाखवणार आहे मंदिरातला देव. तर चला लगेच जातो आणि देव दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे तर देवाचे सिक्युरिटी वाट्यावरती झोपलेले तर हे मोते आहे आणि हे सुब्रा आहे, हे सिक्युरिटी आहे, हा सिक्युरिटी आहे. दोघ जण मंदिर सांभाळत आहेत. तर चला तुम्हाला मंदिर दाखवतो, म्हणजे मंदिरातला देव दाखवतो मित्रांनो. चला. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आहे नंदी, हे म्हणजे हे नंदी आहे, हा कासव आहे आणि ही नागाची पिंड आहे आणि हे आहे खंडोबा देव. तर बघू शकता खंडोबा देव घोड्यावरती बसलेला आहे, सोबतीला बाणाबाई आहे, बानुबाई, आणि इथं आहे कुत्र आणि हे राक्षस आहेत दोन, बघू शकता. आणि इथं आहे घंटी मित्रांनो, घंटी पण वाजवतो. तर आता तुम्ही माझ्या बेल आयकनची घंटी दाबा. मी खंडोबाच्या देवळाची घंटी वाजवलेली आहे, तुम्ही माझ्या बेल आयकनची घंटी दाबा. आणि परत बघून घ्या खंडोबाचं मूर्ती बघू शकता मित्रांनो. हा जुना खंडोबाची मूर्ती होती आणि हे नवी बसवलेली आहे, बघू शकता मित्रांनो. मी तुम्हाला खंडोबाची मूर्ती देखील दाखवलेली आहे. त्याचनंतर तळ्यातली साळ दाखवली, शेवरी दाखवली, जळू दाखवले, त्याचनंतर तळ्यातली बाम दाखवली, कमळाचे फुलं म्हणजे कमळाच्या फुलाची झाडं दाखवले आणि आणखीन बऱ्याच गोष्टी दाखवल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे की तळ्यात गेलेली माझी ढोणाडी शेळी म्हणतात शेवरी खाताने सुद्धा दाखवली मित्रांनो. एवढं काही मी तुम्हाला दाखवलं तर त्यासाठी तुम्ही एकच करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी इम्प्रेस करा किंवा प्रेस करा, मात्र करा मित्रांनो. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत.